प्रभाग क्रमांक नऊ मध्ये रोशन चाफेकर यांचं नाव अक्षरशः धडाक्यात चालू आहे. लोकांना भेटताना त्यांनी एक जोरदार शब्द दिलाय, सरकारी योजनेत कोणालाही अडचण माझ्या प्रभागात होऊच शकत नाही. ते स्पष्ट म्हणाले, राज्यातही आमचं सरकार, केंद्रातही आमचं सरकार, मग प्रभाग नऊ मधल्या माणसाला कोण थांबवणार? सरकारी योजना, कागदपत्र, प्रमाणपत्र एकही नागरिक भटकणार नाही, ही जबाबदारी माझी. लाडकी बहीण योजना असो, आयुष्यमान भारत असो, शैक्षणिक शिष्यवृत्ती असो, मुलांच्या शिक्षणासाठी लागणारी मदत असो, प्रत्येक पात्र माणसापर्यंत योजना पोहोचवणं माझं काम. तुमचा हक्क मी वाया जाऊ देणार नाही, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. आरोग्य सुविधांमध्ये तर त्यांनी थेट वचन दिलंय, दवाखान्याचं बिल चिंता नको, योग्य योजनातून ते माफ करून देण्यासाठी मी स्वतः उभा राहणार. शासकीय कामात धावपळ, चकरा, त्रास या सगळ्यावर चाफेकर यांनी पूर्णविराम देण्याची घोषणा केली. त्यांनी सांगितलं, मंत्रालयापासून दिल्लीपर्यंत माझं थेट संपर्क जाळं आहे. प्रभाग नऊच्या माणसाला त्रास होणं प्रश्नच नाही. लोकसुद्धा आता खुल्या शब्दात बोलतायत, प्रभाग नऊला असाच मजबूत संपर्क असलेला आणि काम करणारा प्रतिनिधी हवा. यामुळेच रोशन चाफेकर यांचं नाव प्रभागात जोरदार चर्चेत आहे.